शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची संघटना या महाराष्ट्रामध्ये काम कुठली प्रभावशाली करत असेल तर ती म्हणजे संभाजी ब्रिगेड आहे या संभाजी ब्रिगेडनं आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेस ज्या ज्या महापुरुषांची बदनामी झाली ज्या ज्या महापुरुषांच्या इतिहासावरती चिखलफेक झाली त्या त्यावेळेस रस्त्यावरती सगळ्यात पाण्यांदा कोण उतरला असेल या महाराष्ट्रात तर ती संभाजी ब्रिगेड उतरलेली आहे राष्ट्रमाता जिजाऊंची जेम्स लेनच्या माध्यमातून बदनामी करण्याचं षडयंत्र या महाराष्ट्रातल्या प्रतिगामी लोकांनी केलं त्यावेळेस संभाजी ब्रिगेडनं दशाचा तसा उत्तर भांडारकर फोडून त्या ठिकाणी त्या प्रतिगामी लोकांना दिलेला आहे त्याचबरोबर आपण छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या वेळेस बदनामी करण्यात आली त्या वेळेस देखील संभाजी ब्रिगेडनं जसाच तसं उत्तर या महाराष्ट्रामध्ये दिलेला त्यानंतर सत्यमध्ये असणारे तत्कालीन मंत्री मागच्या मधले त्या ठिकाणी चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील करव पाटील असतील यांच्यावरती चुकीच्या पद्धतीने वक्तव्य केलं त्यांना जशाच तसं उत्तर देण्यासाठी रस्त्यावरती पहिल्यांदा संभाजी ब्रिगेड उतरली त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन त्या ठिकाणी असणारे राज्यपाल यांनी सुद्धा महापुरुषांच्या बाबतीमध्ये सावित्रीबाई फुले महात्मा फुलेच्या बद्दल चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य केलं होतं त्यावेळेस सुद्धा रस्त्यावरती उतरून राज्यपाल आहेत का राष्ट्रपती आहेत न बघता महापुरुषांचा केवळ अपमान झाला आणि अपमान जाणून बुजून तुम्ही केला म्हणून रस्त्यावरती उतरणारी संभाजी ब्रिगेड संघटना आणि त्या संभाजी ब्रिगेडचे नेते असणारे प्रवीण दादा गायकवाड या प्रवीणदादा गायकवाड यांनी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा ओबीसी मधला आरक्षणाचा प्रश्न असो अठरा पगड जाती बारा बलांना एकत्र करायचं काम असो तरुणांना उद्योगाची आणि त्या ठिकाणी असणाऱ्या वेगवेगळ्या व्यसनमुक्तीची दिशा देण्याचं काम कुणी केलं असेल महाराष्ट्रामध्ये तर ते प्रवीण दादा गायकवाड प्रामुख्याने केलेलं आहे आणि त्या प्रवीण दादा गायकवाड मध्ये काल स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी आले असता त्यांच्यावरती अतिशय चुकीच्या पद्धतीने शाही फेक करण्यात आली ही शाही जी फेकली आहे ती प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती फेकलेली नसून पुरोगामी चळवळीवरती शाही फेकलेली आहे शेऊ शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती शाई फेकलेली आहे त्याच्यामुळं त्या तरुणांनी विचार करणं गरजेचं आहे की संभाजी बिगेचा वारसा आणि विचार कुठल्या दिशेने जातोय संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रातल्या तरुणांना कुठल्या दिशेने घेऊन जाते संभाजी ब्रिगेडचं पुरोगामी दिशा देणार आहे अशा या संभाजी ब्रिगेडच्या वरती जर तुम्ही शाही फेकणार असला तर लक्षात ठेवा तरुणांनो तुम्ही या महाराष्ट्राला अधपतनाकडे घेऊन जात आहात तुम्ही कुठल्याही प्रकारे चांगलं कृत्य करत नाहीत कारण या विषयाचा वारसा संभाजी ब्रिगेडनं महापुरुषांचा टिकवून ठेवलेला आहे आणि त्याला तुम्ही त्या ठिकाणी जर अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने वागून निषेध करत असाल तर संभाजी ब्रिगेड सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये जसं तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही शाही फेकणे दगड घालणे ही आमची स्टाईल आहे संभाजी ब्रिगेडची त्याच्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला जशाच तसं उत्तर देण्यासाठी संभाजी ब्रिगेड सक्षम आहे एवढंच या निमित्तानं सांगतो आणि पुन्हा या प्रतिगामी विचारांच्या तरुणांना किंवा त्यांना खतपाणी घालणाऱ्या लोकांना एवढंच सांगतो की तुम्ही कुणाच्या पण नादी लागा संभाजी ब्रिगेडच्या अजिबात तुम्ही नादू लागू नका असा मी इशारा तुम्हाला या निमित्तानं देतो जय जिजाऊ जय जय जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय देश की ब्रिगेड देश की ब्रिगेड प्रवीण दादा गायकवाड तुम्ही आगे बढो मनोहर दादा आकरे तुम्ही आगे बढो सौरभ दादा खेडेकर तुम्ही आगे बढो